नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजार भाव बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. बाजार समिती पारशिवनी जात आहे H4 मध्यम स्टेपल आवक आलेली 507 क्विंटलची. किमान दर आहे 6900 रुपये, कमाल दर आहे 7150 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7050 रुपये. बाजार समिती उमरेड जात लोकल आवक आलेली 160 क्विंटलची. किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7210 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा जात लोकल आवक आलेली 1000 क्विंटलची. किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 7200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. बाजार समिती वरोरा जात लोकल आवक आलेली 762 क्विंटलची. किमान दर आहे 6500, कमाल दर आहे 7300, सर्वसाधारण दर आहे 6900. बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली 9000 क्विंटलची. किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 7540 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6500 रुपये. बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली 395 क्विंटलची. किमान दर आहे 6560 रुपये, कमाल दर आहे 7525 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये. बाजार समिती सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली 1895 क्विंटलची. किमान दर आहे 6500, कमाल दर आहे 7450, सर्वसाधारण दर आहे 7400 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.